आजच्या घटनेमध्ये एकानं दुसऱ्याला पैसे दिले होते, मदत केली होती, अडचणी सोडवण्यासाठी गेला होता. आता हे पुण्याचं काम आहे ना, पण हे सगळं करताना तो कसा बर्बाद झाला, त्याचं कसं नुकसान झालं आणि त्याच्याकडून कसा गुन्हा घडला हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. यासाठी आपल्याला जायचं आहे अर्थातच आपल्या पुण्यामध्ये. Pune जिल्हा आहे, त्या ठिकाणचं Pune शहर आहे, त्या ठिकाणचं नांदेड सिटी हे पोलीस ठाणं आहे आणि नांदेड सिटी हा भाग आहे. तर रात्रीची वेळ होती आणि पोलिसांचं त्यांचं जे काही दैनंदिन काम असतं ते चाललेलं होतं आणि त्यावेळेस एक मध्यमवयीन व्यक्ती त्या ठिकाणी चालत आला, निर्विकारपणे त्या ठिकाणी चालत आला आणि त्यानं सांगितलं की त्यानं एका महिलेची तिच्याच घरामध्ये हत्या केलेली आहे आणि त्यानंतर त्या घराला कुलूप वगैरे लावले आणि तो माघारी आलेला आहे. सुरुवातीला वाटलं की अरे हा काय मनोरुग्ण आहे का, म्हणजे अशा पद्धतीने हा बोलतो आहे. पण तो ज्या पद्धतीने सांगत होता त्यावरून त्याच्या बोलण्यावरती संबंधित पोलिसांनी विश्वास ठेवला आणि त्याच्याकडून घटनेची सगळी माहिती घेतली. तर त्या व्यक्तीचं नाव होतं नितीन चंद्रकांत पंडित, वय वर्ष साधारण पन्नाशीच्या आसपासचं आहे आणि निसर्ग हाईट, रायकरमाळा, सिंहगड रस्ता, धायरी या भागामध्ये राहणार आहे. आणि त्यानं सांगितलं की सूर्य उज्ज्वल हाईट्स, रायकरमाळा, धायरी या ठिकाणची एक सोसायटी आहे, तर त्या ठिकाणी राहणारी एक महिला आहे आणि तिच्या घरामध्ये तिची डेड बॉडी आहे. आणि आता ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्याला घेऊन त्या घटनास्थळी पोहोचले, त्या इमारतीमध्ये पोहोचले. तर आता त्या इमारतीत लोक पोलीस आल्याचं बघितलं त्यावेळेस त्या ते आजूबाजूचे लोक किंवा त्या सोसायटीतले लोक आहेत त्यांना आश्चर्य वाटलं की अरे नक्की कशासाठी आले. मग सगळे लोक तिथं जमा झाले आणि दरवाजाचं कुलूप होतं ते उघडण्यात आलं. त्यानंतर आतमध्ये प्रवेश करण्यात आला होता. आतमध्ये एक साधारण एक चाळीस चाळीशीच्या आसपासची महिला आहे, ती बेशुद्ध पडलेली होती, तिच्या गळ्याभोवती ओढणी गुंडाळलेली होती. आता पोलिसांनी तिला तपासलं तर ती मरण पावलेली होती आणि त्या खोलीमध्ये दुर्गंधी यायला सुरुवात झाली होती. आता त्याच्यानंतर पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे. आता त्या महिलेनी म्हणजे महिलेची ओळख जी आहे ती स्वतः त्या आरोपीनं म्हणजे जो संशयित आहे त्यानं पटवलेली होती आणि मग त्या भागात राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्याकडूनही क्रॉस चेक करण्यात आलेलं होतं. त्या महिलेचं नाव होतं श्यामली कमलेश सरकार, वय वर्ष साधारण चाळीसच्या आसपासचं होतं. आता पोलिसांनी तिची बॉडी पोस्टमार्टमला वगैरे पाठवलेली आहे आणि आता इकडे नितीन पंडित यांच्याकडे तपासणीला सुरुवात होते. आता त्यावेळेस मग त्यांनी जी हकीकत सांगितली आणि त्यामुळे या सगळ्या घटनेचं सत्य समोर आलेलं होतं. तर नितीन पंडित जे आहेत ते धायरी या भागामध्ये, निसर्ग हाईट्स या भागामध्ये सोसायटीमध्ये त्यांच्या कुटुंबासमवेत, घरच्यांच्या समवेत राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी, मुलं, संसार वगैरे सगळं काही त्यांचं आनंदाने चाललेलं आहे. आणि त्याच भागामध्ये सूर्य उज्ज्वल हाईट्स सोसायटी आहे, त्या ठिकाणी श्यामली सरकार या राहत आहेत. आणि आता ही महिला एकटी आहे आणि पोटाचे खळगी भरण्यासाठी किंवा चार पैसे मिळवण्यासाठी मग त्या बुधवार पेठेमध्ये वेश्या व्यवसाय करतायत. अनेक वर्षापासून या ठिकाणी ते वेश्या व्यवसाय करतायत. आता आप एक वेश्या व्यवसाय थोडंसं विषयांतर होतंय, पण वेश्या व्यवसाय असं जरी नाव उच्चारलं तरी आपल्याकडे ना म्हणजे त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे ना तो अत्यंत गलिच्छ आहे. पण एक लक्षात घ्या की हा जो वेश्या व्यवसाय आहे त्याच्यामुळे घरंदाज महिला ज्या आहेत त्या मानानं जगू शकतात. आणि विचार करा की एक एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती अनेक व्यक्तींशी संबंध ठेवते, पण ती व्यक्ती अनेकांना धोका देते, ह्याला धोका देते, त्याला धोका देते, त्याला धोका देते, तरीसुद्धा ती मानाने फिरते. आणि एखादी अशी व्यक्ती आहे की जी पोटाची खळगी भरण्यासाठी असे अनेकांशी संबंध ठेवते, पण ती कोणाला धोका देत नाही, ज्याच्याबरोबर आहे त्याच्याबरोबर ती प्रामाणिक राहते, पण त्या व्यक्तीला मात्र सन्मान मिळत नाही, हे दुर्दैव आहे. पण तसं पाहिलं तर मग वेश्यांना जास्त सन्मान मिळाला पाहिजे ज्या व्यक्ती अशा अनेकांबरोबर ती फिरतात त्यांच्यापेक्षा. असो, तर आता ह्या ज्या महिला आहेत त्या महिला धायरीपासून बुधवार पेठेपर्यंत प्रवास करायच्या आणि नितीन पंडित हे रिक्षा चालवायचे. त्याच्यामुळे मग प्रवासामध्ये या दोघांची ओळख झाली. त्याच्यानंतर मग ह्यांनी सांगितलं की मग तुम्ही जर तिकडं जात असाल तर रोज मला तिकडं घेऊन जा आणि त्यांचं काय भाडं वगैरे असेल ते सगळं, म्हणजे अशा पद्धतीने यांच्यामध्ये हे एक म्हणजे काय म्हणतात त्याला ते व्यावसायिक नातं निर्माण झालं होतं, कामाचं नातं निर्माण झालेलं होतं. आणि हे जे आहे ते रोज संध्याकाळी त्यांना बुधवार पेठेमध्ये सोडायला जायचे आणि नंतर सकाळी परत आणायला जायचे. अशा पद्धतीने ही ओळख वाढत चाललेली होती. आता काही दिवस याच्यामध्ये गेले, चांगली यांची ओळख झालेली होती, चांगले एकमेकांना चांगले ओळखत होते. आणि एकदा काय झालं, श्यामली सरकार जे आहेत त्यांना पैशाची अडचण होती. साधारणपणे तीन चार महिन्याचं त्यांचं भाडं थकलेलं होतं. त्यानंतर तो घरमालक आहे तो वैतागलेला होता. त्यानं सांगितलं होतं की तुम्ही खोली खाली करा. आणि त्यानंतर आता काय करायचं त्यांना सुचत नव्हतं. एक तर त्यांचा व्यवसाय जो आहे तो नीट चालत नव्हता. आता काय करायचं काय करायचं, त्याच्यावेळेस मग यांनी नितीन पंडित यांच्याकडे पैशाची मागणी केली की मला अशी अशी अडचण आहे. आता दोघांचं चांगलं नातं आहे, दोघांना म्हणजे रोजचं त्यांचं काम चाललेलं होतं. त्याच्यामुळे मग नितीन पंडित यांनी त्यांना काहीतरी चाळीस पन्नास हजार रुपये श्यामली यांना दिलेले होते. पैसे दिले, तुम्हाला मी एवढ्या दिवसात परत देते, तेवढ्या दिवसात परत देते असं ठरलेलं होतं. त्या पद्धतीनं आता पैसे मिळतील असं यांना वाटत होतं. आणि काम चाललं होतं त्यांचं, रोज ते सोडायला जायचे, माघारी घेऊन यायचे, असं सगळं चाललेलं होतं. आता नंतर कालांतराने नितीन पंडित यांना पैशाची गरज लागली आणि त्यानंतर मग त्यांनी म्हटलं की चला आपण त्यांच्याकडे पैसे मागूया, कारण ऐन वेळेला आपण त्यांना मदत केलेली होती आणि त्यामुळे मग त्यांनी पैसे मागायला सुरुवात केली. आता नेमकं त्या महिलेकडे पैसे नव्हते किंवा ती टाळाटाळ करत होती आणि याच्यावरून मग वाद व्हायला लागले होते. म्हणजे आता यांना असं टेन्शन यायला लागलं की आपण यांना मदत केली, आपण यांना पैसे दिले, आपण ऐन वेळेला त्यांच्या मदतीला धावून आलो आणि असं असताना आपलेच पैसे आपण माघारी मागतो आहे आणि आपल्याला टाळाटाळ केली जाते. आपण त्रासात असताना जर आपल्या पैशाचा उपयोग नसेल तर मग म्हणजे आपल्यालाच मिळत नसतील पैसे, तर त्या पैशाचा उपयोग काय? त्यामुळे मग यांनी काय केलं, त्यांच्याकडे तगादा लावायला सुरुवात केली, काही करा पण माझे पैसे माघारी द्या. त्यानंतर ती जी महिला आहे ती महिला चालढकल करत होती आणि पुढे तारीख आली होती चार जून दोन हजार पंचवीस, वार होता बुधवार. आता नितीन यांना पैशाची प्रचंड गरज होतीच आणि त्यामुळे ते दुपारी चारच्या सुमारास ते त्यांच्या त्या महिलेच्या घरी गेले.
रायकरमाळा या ठिकाणी ते पोहोचले. आता तिथं गेल्यानंतर मग त्यांनी तिच्याकडे पैशाची मागणी केली होती की मला पैसे दे. त्यावेळेस मग तिनं नकार दिला वगैरे किंवा त्यांच्यामध्ये वाचावाची सुरू झाली, वाद सुरू झाला, भांडणं सुरू झाली होती आणि पैशावरून हे सगळं सुरू झालं. आता हे सगळं पाहिल्यानंतर ऐकल्यानंतर नितीन पंडित जे आहेत त्यांचं टाळकं सरकलं. त्यांना प्रचंड राग आला की माझेच पैसे घेण्यासाठी मलाच ऐ ऐकायला लागतंय आणि मीच स्वतः मदत केली वगैरे वगैरे. प्रचंड पश्चाताप व्हायला लागला, प्रचंड राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी त्या महिलेची ओढणी जी आहे त्या ओढणीनं तिचा गळा आवळायला सुरुवात केली आणि इतका जोरामध्ये आवळला, इतका वेळ आवळला की ती महिला त्यावेळेस बेशुद्ध पडली होती आणि ती मरण पावली. त्यानंतरच मग यांनी तिला सोडलं आणि त्याच्यानंतर शांत डोक्याने तिथून बाहेर निघाले. आता म्हणजे यातनं बाहेर निघायचं कसं, म्हणजे मार्ग काय काढायचा. आणि त्यावेळेस मग त्यांनी तो मृतदेह आत तसाच टाकून दिला. त्यानंतर घराला कुलूप लावलं आणि तिथून ते निघून गेले. त्यानंतर दिवसभर ते घरी थांबले, कामावरती गेले नाहीत. त्याच्यानंतर काही कोणाला भेट नाही वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर आता एक मात्र होतं की हे कोणाला कोणाला तरी कळणार आहे, कारण नंतर दुर्गंधी सुरू होणार आहे. आणि त्याच्यामुळे मग पाच जूनला हा माणूस दिवसभर तिथं थांबलेला होता. नंतर त्यानंतर त्यांनी ती घटना भावाला सांगितली. त्यानंतर मग त्या भावानं सांगितलं की तू काही केलं तरी तुला आता पोलिसांमध्ये जावं लागेल. त्यामुळे मग भावाच्या सांगण्यावरून मग ते जे आहेत नितीन पंडित, ती व्यक्ती रात्रीच्या वेळेस साधारणपणे म्हणजे गुरुवारी रात्री नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये आली आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केला, सरेंडर केलेलं होतं आणि त्याच्यानंतर हा गुन्हा उघडकीस आला होता. आणि ज्यावेळेस आतमध्ये गेले, फ्लॅट उघडला, त्यानंतर मग तो मृतदेह ताब्यात घेऊन पुढची जी कारवाई आहे ती कारवाई पोलिसांनी सुरू केली होती. आणि पोलीस अंमलदार निलेश तनपुरे जे आहेत त्यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्या पद ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नितीन पंडित यांना अटक केलेली आहे. त्यांना शुक्रवारी न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि न्यायालयाने त्यांना नऊ जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्याचे आदेश दिलेले होते. तर अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. बरं, आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.